नमस्कार, मी हमीम शेख आणि आपण पाहतात माझा G Maharashtra news YouTube channel. आज आपण शेतकऱ्यांची जी हाल हपेष्टे झालेली आहे पावसामुळं ते आपण बांधावरती जाऊन बघण्याचा प्रयत्न करत आहोत. इथं बरेच शेतकरी आहेत आणि इकडं आपण बघता अ, इकडं जनावरं आणि माणूस अडकलेला आहे, त्यामुळे N D N D R एफची सुद्धा टीम या ठिकाणी आलेली आहे. आपण अ, शेतकऱ्याकडून त्यांची व्यथा जाणून घेणार आहोत. हे आपण बघू शकता या ठिकाणी पाणी किती साचलेलं आहे सोयाबीनमध्ये आणि ऊससुद्धा. हे सोयाबीन बघू शकता आपण. या ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत. हे सगळे शेतकरी आहेत.
ते ऊसाची बी निघाव, त्या ऊसाची पाणी आहे दिसते ते.
हे ऊसामध्ये सुद्धा मांड्या एवढं पाणी थांबलेलं आहे, आपण बघू शकता हे. तर अ, हां म- सांगा काय तुमची व्यथा?
बोला सर.
नमस्कार, मी बालाजी जवळगे, मंगरूळ. तेव्हा काही बघा, ही आमची काय भयान परिस्थिती झालेली आहे. पूर्ण सोयाबीन पाण्यामध्ये आहे, काही सापडत नाही. सोयाबीनच्या वर कमरे एवढं पाणी आहे. आता आमचे जनावर मध्ये अडकलेत. आता एक किलोमीटर अंतरावर जनावर आहेत आमचे, दोन माणसं अडकलेत मध्ये. कसं करावं काय आणि शासनानं आता हे सगळं सर्वे करून आम्हाला पंचनामे करून काहीतरी मदत द्यावी हीच अपेक्षा.
छत्तीस तास झालं पाण्यामध्ये पिकं आहेत, माणसं अडकलेले आहेत. सारखंच म्हणजे पा- पाण्याची व्यवस्था जी आहे ती पाणी पूर्ण ह्याच्यामध्ये गेले, जमिनीत काहीच येणार नाही. तरी स- सरकारनं शेतकऱ्याला काही मदत करावी, भरीव मदत करावी एवढीच आमची विनंती आहे.
मागच्या दोन तीन वर्षापासून जर बघायला गेलं तर हीच परिस्थिती या ठिकाणी होते आणि दर वर्षाला जे तोंडाला आलेलं पीक आहे तर ते तोंडाला आलेलं पीक, शेतकऱ्याच्या हाताला आलेलं पीक तर दरवर्षी या अशा प्रकारच्या नुकसानीनं वाया जात आहे. त्याच्यामुळं सरकारला विनंती आहे की यावेळेस जसं या अ, परिस्थितीकडे आपण बघू शकतोय तर यापासून या ठिकाणापासून जवळपास एक ते दीड किलोमीटर अंतरावर आमच्या शेतातील जे जनावर आहेत ते तिथं थांबलेले आहेत. सध्या आता एन डी आर एफ ची टीम आलेली आहे. मागच्या चोवीस तासापासून चोवीस ते अठ्ठेचाळीस तासापासून त्या ठिकाणी एक किलोमीटरवर शेतकरी शेतकरी स्वतः अडकलेला आहे आणि शेतीतील जनावरे देखील त्या ठिकाणी अडकलेली आहेत. तिथली परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही जर प्रयत्न केला तर आम्ही तिथं पोहोचू पण शकत नाहीत. पाण्याचा वेग पुढे गेला तर प्रचंड असा वेग पुढे पाण्याचा आहे आणि त्यामुळं दरवर्षी ही जी समस्या होते याच्यावर एक शाश्वत उपाय म्हणून सरकार या, या ठिकाणी काय करतं हे आपल्याला या ठिकाणी बघणं गरजेचं आहे.
अरे गेलं सोयाबीन रे माझं, आता कसं करावं रे बाबा? शासनानं तर काय द्यावं? आयो शासन, तुम्ही तर विचार करा.
बचाव करणे करण्यासाठी ही बोटीच्या साहाय्याने जे माणूस अडकलेला आहे त्यांना आणण्यासाठी एन डी आर एफची टीम दाखल झालेली आहे. हे आपण बघू शकता.
हे आपण बघू शकता, एन डी आर एफची टीम बचाव कार्यात चालू आहे. बचाव कार्य करण्याचं काम चालू आहे, बघू शकता हे.